अक्कलकोट रोड येथे सायंकाळच्या सुमारास टू व्हीलर, छोटा हत्ती आणि बलकरचा भीषण अपघात झाला. याबाबत अधिक माहिती अशी की, या अपघातात अंदाजे 12 ते 14 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. जखमींना उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आले असून सदर ठिकाणी पोलीस देखील दाखल झाले होते. नंदिनी तायप्पा म्हेत्रे वय वर्ष 15, राहणार सरस्वती चौक, गणेश नरसिंग मच्छा वय वर्षे 16, प्रशांत विजय नवगिरे वय वर्षे 15, सुवर्ण नरसप्पा चिन्नापगोलू वय वर्ष 18, गोविंद लक्ष्मण काळे वय वर्ष 36, नरसम्मा सिद्धाराम चिन्नापगोलू वय वर्ष 54, राकेश लक्ष्मण पिलोळू वय वर्षे 12, वरुण लक्ष्मण पिलोळू वय वर्षे 10, सोनाली चिन्नापगोलू वय 21, आकाश चिन्नापगोलू, नागेश चिन्नापगोलू, प्रशांत नवगिरे, आकाश चिन्नापगोलू, रमेश मेत्रे असे जखमींची नावे आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त अजित बोराडे व MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे हे देखील शासकीय रुग्णालयात दाखल होऊन जखमीची विचारपूस केली. सदर चालकास पोलिसांनी ताब्यात घेतली असून अधिक माहिती नातेवाईकांनी व मोची समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली.
आज गणरायाची प्रतिष्ठापना करण्यासाठी समाजामधील महिला आणि लहान मुलं श्रीची प्रतिष्ठा स्थापण्यासाठी अक्कलकोट रोड या ठिकाणी गेले होते आणि त्या ठिकाणी मोठ्या टँकरनं त्यांना धडक दिल्यामुळं खूप मोठं दुर्घटना घडलेली आहे. याच्यामध्ये 10 ते 15 लोक जखमी आहेत. त्याच्यामध्ये महिला जखमी आहेत, लहान मुलं जखमी आहेत, मुली जखमी आहेत आणि संबंधित जो कोणी ड्रायव्हर असेल त्याच्यावर कठोरसे कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा संपूर्ण सोलापूर शहर जिल्हा ज्यामध्ये मोचा समाज हे रस्त्यावर याच्या विरोधात आंदोलन करेल.
एकूण किती जखमी आणि किती?
15 लोक
इथं या ठिकाणी पोलीस उपायुक्त देखील येऊन गेले.
येऊन गेले, आत्ता पाहणी केली त्यांनी आणि या ठिकाणी संबंधित OPDमध्ये देखील डॉक्टर वगैरे ते सगळी तपासणी करत आहेत, ट्रीटमेंट चालू आहे आणि पोलीस खात्याने देखील आम्हाला सहकार्य करता अशा पद्धतीनं साहेबांनी देखील आत्ता सांगून गेलेले आहेत, त्या पद्धतीनं कारवाई चालू आहे.
गंभीर जखमी कोण आहेत?
महिला एक मुलगी,
नंदिनी मुलगी आहे.
ड्रायव्हर पकडला गेला का?
पकडला.
ड्रायव्हर पकडले गेले. तीन महिला गंभीर जखमी आहेत. त्यात एका 14 वर्षाच्या मुलीचा एक डावा पाय पूर्ण कट झालेला आहे, ती अत्यंत गंभीर स्वरूपात जखमी आहे आणि बाकीचे लहान लहान मुलांना किरकोळ जखमा झाल्या आहेत, काही लोकांना डोक्याला मार लागला आहे, हाताला मार लागला आहे. हे एक मोठं संकट आमच्या मोची समाजावर आलेलं आहे. मी शासनाला विनंती करतो याची गंभीर दखल घेऊन या जे जखमी झाले ते गोरगरीब कष्टकरी महिला लहान मुलं आहेत त्यांच्यावर आपण शासनातर्फे काय तर आर्थिक निधी तरतूद करावी मुख्यमंत्री साहेबांनी आणि गणरायाच्या आजच्या शुभ दिवशी आमच्यावर एक जो आघात झालेला आहे त्याची दखल घ्यावी, एवढीच मी शासनाला विनंती करतो. ना आता आमचे अध्यक्ष सांगितल्याप्रमाणे जर ते त्याच्यावर कठोर कारवाई झाली नाही तर आम्ही मोची समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करू याच्याविरुद्ध.
कार्याध्यक्ष काँग्रेस कमिटी आणि जाममुनी मोची समाजाचा जनरल सेक्रेटरी. आज जे घटना घडली ते आमचे गल्लीतले जवळजवळ सर्व मंडळ आम्ही ऑर्डर दिलेलं भंडारे आर्ट्सकडं, पण मुलं बाळं गेल्यानंतर तिथं अत्यंत आईगाईने हे ड्रायव्हर जो खूप पिला होता त्यांनी अनेक लोकांना 5-6 लोकांना त्यांनी ठार करण्याच्या उद्देशाने त्यांनी घुसवला. त्याच्या अनेक लोकं वाचले, परंतु एक लहान पोरगी आहे, त्या नंदिनी म्हणून एक मुलगी आहे, तिचा पूर्ण पाय फ्रॅक्चर झालेला आहे. आम्ही वाघमारे साहेब पोलीस निरीक्षक MIDC आणि साहेबांना सांगितलं ना, माझे आमदार आडम मास्तराला याची कल्पना आम्ही माननीय खासदार प्रणितीताई शिंदे यांना दिलेली आहे. आता त्यांनी कबाडे साहेब म्हणले की बा आम्ही कारवाई करतो. आता जर त्यांनी कारवाई केली तर आम्हाला लय चांगलं झालं, पण नाही कारवाई केली तर आम्ही सर्व आमचा मोची समाज हा रस्त्यावर उतरणार आहे. मी माननीय मुख्यमंत्री साहेब, अजून कोण वरिष्ठ जिल्हाधिकारी साहेब असतील त्यांनी ताबडतोब यांना आर्थिक पुरवठा करावा, कारण का आमची परिस्थिती तेवढी नाही आहे. आम्ही करून खाऊन आम्ही मुलाबाळासकट आम्ही गणपती आणायला गेलो, आम्ही देवाला आणायला गेलो, एवढा मोठा आघात आम्हाला त्या यांनी दिलेला आहे. अहो तो नाही एवढं विसर्जन असताना त्यांनी एवढा चौकामध्ये त्यांनी एवढं काय ट्रक घेऊन आला तो, तर त्याच्यावर आता कारवाई व्हावी ही अशी आमची विनंती आहे.
माझं नाव बालराज मेटफेरोलो आहे. मग आम्ही येत होतो सर, पाहिलं एक मोठा ट्रक आला, फास्टच गेला ते. मग गेल्यावर आम्ही थोडंसं साईडला झालो, झाल्यावर त्याच्या मागं अजून एक ट्रक आला. ट्रक आल्यावर ना त्यांनी मागं पाहिलं, छोटा तिला धडक मारला. लहान लहान पोरं होते त्याच्यामध्ये, बाया पण होते. मग धडक मारल्यावर त्याने अजून टर्निंग घेऊन आम्हाला टू व्हीलरला बी धडक मारला. आम्हाला स्लोमध्ये होतो आम्ही, टू व्हीलरला पण धडक मारला. सगळेजण असं उडून पडले.
टोटल किती लोक होते गाडीमध्ये, काय अंदाज?
अंदाजे बघा 15 जण होते सर छोट्या हत्तीमध्ये.
जखमी किती आहेत?
जखमी 8 जण आहेत सर.
हे किती वाजता झाले?
7 वाजता झाले सर.
कुठं चालले होते?
गणपती घेऊन बिडी घरकुलवर ना इकडं लष्करला येत होतो सर आम्ही.